नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना, फेना.
नमस्कार मित्रांनो, मी संभाजीनगरमध्ये आपण बघू शकतो वाळूज महानगरमध्ये सगळ्यात मोठी मशी आहे. मशियाच्या वतीने आज इथं बैठक संपन्न झाली. यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक संपन्न झाली आणि यावेळी उद्योजक कशी मदत करतील, समस्या काय ते जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. आपल्यासोबत आहे MIDC अधिकारी. सर, काय सांगाल, कारण आता मोठ्या प्रमाणामध्ये आज MIDC develop होते आणि आज बरेच चर्चा झाली त्याच्यामध्ये आपल्या उद्योजकासाठी कशी शीतलता आणता येईल, उद्योजक कसे आणता येईल या संदर्भात काय सांगाल?
आज माननीय खासदार कराड साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संघटनेसोबत बैठक झाली आणि संघटनेचे जे प्रश्न होते किंवा उद्योजकांचे प्रश्न होते त्यावर चर्चा करण्यात आली आणि त्यावर बऱ्यापैकी तोडगा निघालेला आहे आणि नवीन उद्योग कसा आणता येईल किंवा त्यांच्याकरता पायाभूत सुविधा कशा पुरवण्यात येतील याकरता सविस्तर चर्चा करण्यात आली आहे.
आपल्यासोबत आहे मशियाचे अध्यक्ष गायकवाड साहेब. साहेब, काय सांगा, कारण आज बरेच मशियाच्या वतीने बरेचसे प्रश्न आज उद्योग मंत्र्यासोबत, अर्थमंत्र्यासोबत मांडण्यात आले. त्यांना ते त्याच्यावर सविस्तर चर्चा झाली, काय सांगा?
त्याच्यात आमच्या 2-3 मागण्या होत्या. नगर रोडचा विस्तार, त्याच्यानंतर नगर रोडला MIDC जाणारा पाण्याचा निचरा, त्याच्यानंतर गॅस पाईपलाईन, त्याच्यानंतर अजून दोन विषय असे होते, संभाजीनगरसाठी एअर कनेक्टिव्हिटी आणि मासिया जिथं दर 3 वर्षांनी एक्झिबिशन घेतं तिथलं ICC सेंटरचा विषय होता. तर कराड साहेबांनी त्या सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून तो सोडवण्यासाठी प्रयत्न केला आणि बहुतेक त्यात यश येईल असं आम्हाला वाटतं.
सर, आता आपलं मशियाच्या वतीने 8 ते 11 पर्यंत जे एक्झिबिशन भरवण्यात येणार आहे याच्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात तुमची तयारी चालू आहे, परंतु एक प्रश्न याच्यामध्ये निघाला विषय का, या कार्यक्रमाला PM येणार का?
आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत. बेसिकली त्यांना निमंत्रण वगैरे पाठवलं आहे. त्यांच्या प्रायमरी ज्या चौकशीच्या हे असतं फेऱ्या असतात त्या झालेल्या आहेत. कदाचित पुढच्या एक 15 दिवसात त्यांची वेळ निघू शकते. तसं कराड साहेबांनी सांगितलं की आम्ही त्यांची तुमची गाठ भेट घालून देतो आणि आपण एक्सपोला नक्की माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना यासाठी आणणार आहोत.
आपण बघू शकतो मशाच्या वतीने जे एक्झिबिशन होते 8 ते 11, त्याच्यासाठी विशेष म्हणजे 2026 मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आज मशाच्या तयारी चालू आहे आणि लवकरच या एक संभाजीनगरवासियांना वापस दुसऱ्यांदा PM आपल्या शहरामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. आणि त्यामुळे पाहत राहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल, संभाजीनगर DPO. संभाजीनगरचे जे आपले प्रश्न होते योजनाचे, ते आपल्या आज पूर्ण मार्गी लागलेले, या संदर्भात काय सांगा?
संभाजीनगरमध्ये आणि विशेषतः वाळूज MIDC एरियामध्ये विविध उद्योजकाचे जे प्रश्न होते त्यासाठी आम्ही बैठक घेतली. त्यामध्ये MIDCचे अधिकारी, गॅस लाईनचे अधिकारी, नंतर प्राधिकरणचे अधिकारी, MSCBचे अधिकारी, सर्व अधिकारी होते. उद्योजकाचे आम्ही सर्व प्रश्न ऐकून घेतले. विशेषतः मासियाचे अध्यक्ष श्री गायकवाड, राहुल मोगल हे सर्वांनी आणि ते सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या किंवा सेकंड लाईनमध्ये, सेकंड वीकमध्ये आम्ही गॅस लाईनचं उद्घाटन करतो, जे उद्योजकासाठी महत्त्वाचे आहे. याचबरोबर रस्त्यातले खड्डे असतील, रस्त्यातलं पाण्याचा निचरा असेल, नंतर green space, open space development असेल, यावर चर्चा झाली आणि सर्व पॉझिटिव्ह चर्चा झाली. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मासियाच्या माध्यमातून प्रत्येक 4 वर्षाला जे एक्झिबिशन ठरवलं जातं त्याचं खूप तयारी झालेली आहे आणि साधारण 1200पेक्षा जास्त स्टॉल येत आहेत. त्यामध्ये या संभाजीनगरची उद्योजकता कशी वाढेल त्यासाठी संभाजीनगरचं नाव संपूर्ण देशभरात नॅशनल इंटरनॅशनल लेवलला जाण्याचा प्रयत्न मासियातर्फे केला जातो आहे. ही फार मोठी गोष्ट आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.